ज्ञान देव देतो, भगवंत ज्ञान देतो. मुळात माऊली ज्ञानोबारायांचा अवतारच महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. असे महाविष्णूचे अवतार असणारे हे माऊली ज्ञानोबाराय आणि त्यांनीच हा ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला आणि ज्याच्याकडनं लिहून घेतला त्या लेखकाचं नाव आहे सच्चिदानंद. सोपान काका, आदिशक्ती मुक्ताई आणि निवृत्तीनाथ हे चारी भावंड थोडा वेळ थांबली. काय कुणास ठाऊक, सच्चिदानंद बाबांची पत्नी त्या ठिकाणी आक्रोश करत होती, रडत होती. पण प्रेताला पाहून हे महात्मे त्या ठिकाणी थांबले तुमच्यासाठी, कारण नाहीतर मी मेलेलोच होतो ना या ध्येयाकडनं. आता मला जाळलं असतं तर काय झालं असतं का? काय नसतं झालं. मग तसंच आता तुम्ही मला परत जिवंत केलं, तर इथून पुढचं राहिलेलं आयुष्य मात्र परमार्थासाठीच. हा, आपलं प्रत्येकाचं आयुष्य स्वधर्म निधनम श्रेय परधर्म भयावह असा एक श्लोक आहे. स्वधर्म निधनम श्रेय म्हणजे माणसाने माणसासारखं म्हणजे आपल्या धर्माप्रमाणे आपण वागावं. पण श्रेयास धर्म विगुणाः परधर्मस्तनुष्ठिता. परधर्म म्हणजे इतर प्राणी जसे वागतात तसं वागण्याचं काम माणसाचं नाही, म्हणून परधर्मस्तनुष्ठिता. मग स्वधर्म निधनम श्रेय श्रेष्ठ आहे, श्रेय म्हणजे श्रेष्ठ आहे. परधर्म भयावह तो भीतीदायक आहे. का? तिथं नुकसान होतं, त्याची भीती वाटली पाहिजे. कधी भीती वाटते? माणसाजवळ वैभव, पैसा, इस्टेट वगैरे भयंकर असली म्हणजे सुख असतं असं आहे का? तर त्याचं उत्तर हे नाहीच, नाहीच. कितीही असू द्या वैभव, कितीही, त्याला ती चिंता कशाची तरी असतेच, कशाची तरी असते, भले स्वतःची असो किंवा दुसऱ्याची असतो, पण चिंता त्याच्या मागं कायमची असते. पण ती चिंता, हा ती चिंता करण्यापेक्षा भगवंताच्या नामाचं चिंतन करणं, चिंता करण्यापेक्षा भगवंताच्या नामाचं चिंतन करणं प्रत्येक जीवाला हे श्रेष्ठ आहे आणि ते त्याच्या हिताचं आहे. त्याला ज्ञान दिले, भगवान त्याला विचार दिला, भगवान त्याला बुद्धी दिली, काय पण दिले नाही. याच्या विरुद्ध आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये शरीरामध्ये हे षडविकार असतात. षडविकार त्याला म्हटले काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, हे षडविकार असतात.
आणि हे गुण पण असतात बरं का, सात्विक गुण, रजोगुण आणि तमोगुण, हे तीन गुण पण असतात. पण त्याच्यासाठी आपल्याला कुठला गुण आपल्या फायद्याचा ठरेल, कुठला गुण फायद्याचा ठरेल, कुठलं कर्म फायद्याचं ठरेल, हे माणसंच फक्त जाणू शकतात. इतर प्राणी जर जाणू शकणार नाही, नाही जाणू शकत. हा, आपल्याला कळतं की कुठलं वाईट कर्म आहे, कुठलं चांगलं कर्म आहे, कुठल्या चांगल्या कर्मातनं काहीतरी आपल्याला लाभ होईल, लाभ लाभ कशाचा, कारण द्रव्यातच असावं नसावं असं म्हणत नाही मी, असावं पण किती असतं. त्याने तर सांगितलं पोटा पुरता पसा पाहिजे, नको वेळ माझी जोडी. हा पोटा पुरता किती लागतं. प्राणी पक्षी फक्त पोटापुरतं, पण ते दिवसभर आदबतात. पक्षी दिवसभर खाण्यासाठीच आदबतात, प्राणी दिवसभर खाण्यासाठी, बाकीचं काय त्यांना गरज नाही, ना गाडीची, ना बंगल्याची, ना शेताची. आपण देवाला विसरले. ज्यांनी हा जन्म कशासाठी दिलाय तर त्याच्या सेवेसाठी दिलाय. तुम्ही म्हणसान काय पुरावा आहे त्याला, काय पुरावा आहे त्याला? जगद्गुरु, जगाचे गुरु असणारे तुकोबाराय ते सांगतात, एका ओवी सांगितले, जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगा जीवन नारायण गाईन गुण तयांचे. हा जीव दान दिलेला आहे त्यांनी, कशासाठी? त्याच्या सेवेसाठी. नुसता जीव नाही दिला, त्याला हात दिल्यात, डोळे दिल्यात, पाय दिल्यात, कान दिल्यात, तोंड दिलंय, कशासाठी? त्याच्या सेवेसाठी. हे सगळं त्याच्यासाठी. नारायण नासे जीवपण भवरोग. पण ज्यांनी या माणसाच्या जन्मात आपल्याला घातलंय, नरदेहाच्या जन्मात घातलंय, हा, कारण हे फार उत्तम आहे, फार उत्तम आहे. एका ओवी परत सांगेन, नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवची होईन म्हणती ते होती, तरी का न चित्ती धरावे. माणसाला देव सुद्धा होता येतो. तुम्ही सांगा, पुरावा दिलाय एका भट्टानी दिलाय, भट्टानी, जो भट्ट तुकोबारायांना आयुष्यभर त्रास देत होता, आयुष्यभर, तोच शेवटी काय म्हटला, मने रामेश्वर भट्ट दिजा, तुका विष्णू नाही दुजा. विष्णू म्हणजे देव आणि तुकोबाराय म्हणजे संत महात्मा होता. पण तरी सुद्धा तो जो रामेश्वर भट्ट त्रास देत होता त्याला अशी काय परिस्थिती आली की त्याला सुद्धा कळू लागलं की तुकोबाराय हे साधी नाही, साक्षात भगवंत आहे. पुरावा दिला, पुरावा.
पण बुद्धी सात्विक लागते. हे कळण्यासाठी, हे जाणून घेण्यासाठी, हे ऐकण्याची इच्छा सुद्धा, ही ऐकण्याची इच्छा सुद्धा ज्याच्या भाग्यात असते त्यालाच मिळते. काय नाही त्याचा तिरस्कार येतो बरं का. अध्यात्म ही काय बुवाबाजी भाग्याने मिळते, ही कुणालाही मिळत नाही, ही कुणालाही मिळत नाही, ही देणगी कुणालाही मिळत नाही, त्याला भाग्य लागतं. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हा हरी. भाग्याने घ्यावं लागतं. आणि त्यावेळेला मात्र त्याची चिंता होती, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. अशा महात्म्यांचं दर्शन घडावं. जे कोणी आध्यात्मिक असतील, परमार्थिक असतील, असा ज्ञान सांगणारा कोणी वक्ता असेल तर त्याचे स्पर्श, त्याचा स्पर्श झालेला खूप चांगलं बरं का, आपल्या भाग्याचा उदय होतो आणि जन्माचं सार्थक होतो, जन्माचं सार्थक होतो. आपलं आयुष्य आता गेले, संपले, आता या ठिकाणी आपण आहोत. आता हा हा शेवट. भगवंताचं नामस्मरण करा. यांनी सांगितले, तुका म्हणतात काय, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा. अंतकाळी म्हणजे आता आपला भरोसा नाही, आपण कधी बुडबुड आहे, आता हा बुडबुड आहे, आता हे आयुष्य बुडबुड आहे, हा कधी फुटल सांगता येणार नाही. म्हणून याची टीका करायची नाही, याची टीका करणं, जो टीका करेल त्याच्यासारखा पापी तोच. आणि त्याला तर एक जन्म नाही. मग लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा, गर्भवासी यातना थोरा, येऊन पैसे संदेह पुरा, ओळसा थोर माया जाळी, त्याला सुट्टी नाही कधी. का त्याच्यावर पण एक श्लोक सांगितलाय भगवंतानी, अन्नक्षेत्री कृतम पापम पुण्यक्षेत्री विनश्यती, पुण्यक्षेत्री कृतम पापम वज्रलोप भविष्यती. भेटणार नाही. हा, म्हणून तिरस्कार करायचा नाही अध्यात्माचा, परमार्थाचा, पूजेचा, भगवंताच्या नामाचा, भजनाचा किंवा आध्यात्मिक वक्त्याचा. हा, अहो ते संतांचं देव सुद्धा इच्छा करतात, भगवंत स्वतः देव इच्छा करतात संत महात्म्यांची भेटायची. अहो भेटणे तर बाजूलाच, पण ज्या ठिकाणी हे महात्मे जातील ना त्यांच्या पायाची धूळ आपल्या कपाळाला लावण्याची इच्छा देव करतात, देव करतात. आणि देव तेच संत, संत तेची देव. संतांना पण तीच इच्छा असते. नामदेव महाराजांनी पंढरपूरला, पंढरपूरच्या महाद्वारामध्ये नामदेव महाराजांची नामदेव पायरी म्हणून जी जागा आहे त्या ठिकाणी नामदेव महाराजांची समाधी आहे साक्षात. ती माणसांनी तिथे का का तिथं तर नामदेवाची पण इच्छा होती, नामदेवाची पण समाधीवरून मला मिळू दे. त्याच्यावर एक ओवी लिहिली त्यांनी. हा, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे देती वरी. त्यांची तीच इच्छा. हा, देव सुद्धा तेच करतो. देव इच्छी रज, रज म्हणजे माती, देव इच्छी रज चरणाची माती, धावते चालती मागे मागे. दा देव स्वतः महात्म्यांच्या मागं पळत राहतो. का? त्यांच्या चरणाची धूळ स्वतःच्या अंगाला लावण्यासाठी. एवढी इच्छा देवाला आहे.
महात्म्यांना पण तीच होती. हा, म्हणून तर आपला उद्धार करण्यासाठी हे महात्म्या अवतराला आले आणि आपल्याला तोच बोध दिला ग्रंथाच्या रूपाने. हे प्रत्येक ग्रंथ म्हणजे साक्षात माऊली ज्ञानोबा आहे. तुकारामाचा गाथा साक्षात तुकोबाराय आहे. हा, तयार केली लोकमान्य टिळकांनी पण केलीच ना जेलमध्ये असताना.
गीतारस गीतारस गीतारस
हा, गीतारहस्य नावाचा ग्रंथ लिहिला तो याच्या <laughs> गीतारहस्य तो टिळकांनी जेल तुरुंगात असताना लिहिला. बघा देश त्याच्यावरती तो ग्रंथ त्यांनी लिहिला. एवढी जर अशी महात्मे होऊन गेले, अशी महात्मे होऊन गेले, आपण खूप सुखी आहोत, आपण खूप सुखी आहोत. त्यांनी करून ठेवलं आपल्यासाठी. हा, आयती पोळी तयार केली त्यांनी, आपण त्याचा स्वाद घेतोय. ते काय थोडे थोडं खडतर जीवन जगले का आपल्यासाठी? किती त्यांनी जेल भोगले. अनेक सुभाषचंद्र बोस, अनेक वक्ते असे देशासाठी गेले. आता जाणारे थोडे राहिले, त्रास देणारे जास्त.
आता सुभा सुभाषचंद्र बोस कुठे?
हा, प्रयत्न रगडिता वाळूंचे कणू तेलही गणी. प्रयत्न केले पण आहे की नाही?
प्रयत्नांची
प्रयत्न प्रयत्न अंती परमेश्वर आहे की नाही? मला असं वाटतं द्वापार युगामधली गोष्ट आहे. अर्जुन अर्जुनाला सुद्धा त्या कुरुक्षेत्रावरती हाच प्रश्न पडला होता. धर्मक्षेत्र म्हटलं त्याला, कुरुक्षेत्र म्हणजे धर्मक्षेत्र. त्या ठिकाणी युद्ध झालं कौरव पांडवांचं, त्या ठिकाणी सुद्धा हाच प्रश्न पडला होता की मी मी करता मला काय एवढ्या गोष्टी होणार आहे का? आणि त्याच्या त्या मायाजाळात गुंतलेला होता तो. मी यांना मारणार नाही किंवा काय नाही, हातातले धनुष्य सगळे, पण विश्वास ठेवल्यामुळे ते उद्धार झाला. आणि त्यांच्यासाठी देवाला तिथे जाऊन राबावं लागलं, राबावं लागलं. हा, सेवा करतोच तो. कारण संत महात्म्यांना बाकीचं हे काही पाहिजे नस लागत नाही, वैभव लागत नाही. वैभव जर संत महात्म्यांना लागत असतं तर तुम्हाला माहिती आहे, तुमच्या पुढं ऐकून गेला असाल, तुकोबारायांसाठी फार मोठा नजराणा शिवाजी महाराजांनी पाठवला होता.
या मग मृत्यू के समान.
सोने महाराजांना सांगितलंय. मग आता ते जर तसं आहे तर त्यांना कशाची गरज आहे? ते कुणाकडे काय मागत नाही. त्याच्यावर एक अभंग लिहिला त्यांनी, काही न मागती देवा, काही न मागत अर्थ पूजा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये वारजा येथे मी प्रत्येक महिन्याला काही ना काही आपल्या आजी आजोबांपर्यंत प्रयत्न करून पोहोचवता येईल याचा प्रयत्न करत असते की त्यांचा विरंगुळा, त्यांचा वेळ जावा. तर यावेळेससुद्धा गणपतीमुळे सगळे सात दिवस प्रत्येकाच्या घरे घरामध्ये बिझी होते आणि जेवढे कार्यक्रम करणारे व्यक्ती आहेत सगळेजण प्रत्येक कामामध्ये किंवा त्यांच्या कार्यक्रमामध्ये बिझी होते, त्यामुळे मला कोणी टाईम दिला नाही. त्यामुळे गणपती विसर्जन आश्रमातले झाले. त्याच्यानंतर नांदेड गावातले हरिभक्त म्हणजेच दगडे महाराज यांना मी विनंती केली आणि आपले जे नेहमी माझ्या मागे उभे असतात पाठीशी अगदी वडिलांसारखे म्हणजेच भालेराव काका, तर त्यांनीसुद्धा त्यांचे जे अगदी जवळचे मित्र म्हणजेच दगडे महाराज, हरिभक्त आहेत ते, आणि त्यांना विनंती केली की असा असा प्रोग्राम तुम्ही वृद्धाश्रमामध्ये घेऊ शकता का? तर त्यांनी कोणत्याही क्षणाचा विलंब न लावता त्यांनी लगेच होकार दिला. याच्या आधीसुद्धा पॅरालिसिस सेंटरमध्ये त्यांनी आपल्या पॅरालिसिसचे जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी कार्यक्रम घेतला होता, म्हणजेच कीर्तन घेतलं होतं. आणि खूप आध्यात्मिक नॉलेज आणि आध्यात्मिक कानावर पडणं हे खूप छान वाटतं आणि एक आपल्यामध्ये पण डेव्हलपमेंट खूप चांगल्या प्रकारे होती, एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि खूप मनाला प्रसन्नता मिळते. तर त्यामुळे मी आपल्या आश्रमातील आजी आजोबांसाठी जेवढं शक्य. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम द्या.